Sri Swami Samarth. चला आज आपण दिवे साफ करणार आहोत. कितीही काळेकूट झालेले, तेलकट झालेले दिवे एकदम चकाचक करायचेत नवीनसारखे. चला त्या अगोदर वाती काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही म्हणसाल की इतके दिवे काळे होस तर काय झोप घेतली का? तसं काही नाही, मी मुद्दाम दिवे इतके खराब होऊ दिले कारण मला व्हिडिओ शेअर करायचा होता म्हणून. नाहीतर मी एरवी काय करते, माझे दिवे लगेच एक झाला की एक घासून घेत असते, देवघरातला घासते आणि दुसरा लावत असते, असं करते. चला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, काही टिप्स आहेत माझ्याकडं, त्यामुळं दिवे एवढे खराब होऊ दिले. चला अगोदर वाती काढून घेतलेले आहेत आणि हे धूप लावायचं असतं ना, त्याच्यामध्ये 2 कोळसे टाकलेले होते आणि त्यामध्ये वाती टाकलेले आहेत. म्हणजे आपण दिव्याला वापरतो ना त्या वाती, तर त्यावर थोडासा कापूर टाकलेला आहे, भीमसेनी कापूर आहे आणि त्यामध्ये काड्याच्या डबीनं लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण दिव्याच्या वाती जास्त ना फेकून द्यायच्या नाही, फेकल्या तरी झाडाच्या बुडाला टाकून द्यायच्या. आणि इतका पाऊस येऊ लागला ना, खूप पाऊस येत होता. तर आता पाणी ठेवलेलं आहे मोठ्या कढईमध्ये, तर त्यामध्ये 2 चमचे मीठ घातलेलं आहे, 2 चमचे निरमा घातलेला आहे, पतंजलीचा निरमा आहे, आणि 2 चमचे लिंबू सत्व घातलेला आहे म्हणजे सिट्रिक ॲसिड, आणि 1 चमचा खायचा सोडा घातलेला आहे. ते घातल्याच्या नंतर पाणी उकळलेलं आहे, पाहू शकता कसा फेस आलेला आहे. आणि सगळे दिवे एक एक करून टाकून घेतलेले आहेत. दसरा काढल्यावर का आपला क्लिनिंग वगैरे झाली आणि आज देवघर वगैरे सगळं साफ करून घेतलेलं आहे. किचन टूर तुम्हाला लवकरच येणार आहे आणि नक्की देणार आहे किचन टूर. चला आता ह्याला खळखळ उकळू द्यायचं आहे, 10 ते 15 मिनटं असंच पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. बघा आता उकळून झालेलं आहे आणि थोडंसं थंड झालं की मी लगेच आता दिवे घासायला घेणार आहे. तर तुम्ही म्हणसाल इतके दिवे काळे झर झालेत आता कसे काढसाल, तर काहीच टेन्शन नाही, थोडीशी घासणी फिरवली अलगद दिवे चमाचम निघतात. तर मी घेतली होती रांगोळी, म्हणलं थोडीशी रांगोळी घेऊन घासूया रांगोळीनं, पण रांगोळीची काही गरज पडली नाही. थोडीशी घासणीला साबण लावलेली आहे, ताराची घासणी घ्यायची नाही, ते स्क्रब घासणी असते ना ती घ्यायची, म्हणजे असे रेषा पडत नाही दिव्यावर वगैरे. तर त्यानंच थोडीशी साबण लावलेली आहे आणि वापरायलासुद्धा पतंजलीची साबण घेत आहे, तुम्ही डिशवॉशसुद्धा घेऊ शकता. आणि पाहू शकता थोडंसं घासणी फिरवलं तर एकदम चकाचक, कितीही तेलकट काळे कुट्ट दिवे असू द्या एकदम चमाचम निघतात अशा पद्धतीनं केल्याच्या नंतर, आणि काहीच वेळ लागत नाही. माझे जरा दिवे जास्त होते, खूप सारे होते, त्यामुळं मला थोडासा अर्धा तास लागलेला आहे, पण तुम्ही 1-2 दिवे असेल तर अगदी 10 ते 5 मिनिटातच करू शकता. पाहू शकता सगळे दिवे एकदम नवीनसारखे चमकत आहेत आणि काहीही वेळ लागत नाही, काहीही साहित्य लागत नाही. हे सगळे साहित्य आपल्या घरामध्येच असतात. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Sri Swami Samarth लिहा आणि शेअर पण करा, जेणेकरून सगळ्यांना याचा फायदा होईल. पहिलं मी पण असेच घासीत होते, पण तेवढे दिवे निघत नव्हते. मग चला म्हणलं आपल्याकडे टिप्स आहे तर अशा पद्धतीनं घासूया. एकदम चकाचक निघालेले आहेत, काहीच वेळ लागत नाही. तर बघा हे सगळे घासून झालेले आहेत, दुसऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि एका सुक्या कपड्यानं, सुती कपड्यानं पुसून पण घेतलेले आहेत. आणि ही प्लेट पाहू शकता अगोदर कशी झालेली होती आणि आता कशी झालेली आहे. तर ती तुळशीला दिवा लावतो ना तिथं ठेवते, प्लेटमध्ये दिवा ठेवीत असते, त्यामुळं झालेली आहे. आणि उरलेलं पाण्यानं काय करायचं आपल्याला, बेसिंग घासून घ्यायचं किंवा तांबे वगैरे असतील पितळेचे तांब्याचे तर त्याच्यात बुडवून ठेवायचं आणि 5 मिनिटाच्या नंतर घासून घ्यायचं. एकदम चकाचक तांबेसुद्धा निघतात बरं का. आणि बाकीचं उरलेलं पाणी असते ना फेकून द्यायचं नाही, बेसिंग घासून घ्यायचं. आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि श्री स्वामी समर्थ.